राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
बोटा ग्रामस्थांनी कँडल मार्च काढत साकूरच्या अमानवीय घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. तर या घटनेतील सर्व आरोपींना अटक करत कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील साकूर परिसरातील शेतकरी कुटुंबातील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत साकूर गावात एकोणतीस फेब्रुवारी रोजी एका टवाळखोर नराधमाने साथीदारांच्या मदतीने केलेल्या अमानवीय दुष्कर्मामुळे भेदरलेल्या परिस्थितीत अल्पवयीन पीडित मुलीने आपल्या आईला घडलेला प्रकार कथन केला होता. तर आपली इज्जत गेली, समाजात जगण्याची नामुष्की झाली, अशा कारणांनी विषारी औषध सेवन करत आपली जीवनयात्रा संपवत या निष्ठुर जगाचा अखेरचा निरोप घेतलाय. पीडित अल्पवयीन मुलीला कोवळ्या वयातच आत्महत्या करावी लागली. तर या निष्पाप मुलीसोबत घडलेला प्रकार निंदनीय होता. यातून या मुलीला आत्महत्या करण्यासारखे टोकाचे पाऊल उचलावे लागले. या घटनेने संपूर्ण नगर जिल्हाच हादरून गेलाय. तर या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले आहेत. तर तालुक्याच्या पठार भागातील बोटागावच्या ग्रामस्थांनी साकूर गावात घडलेला प्रकार निंदनीय आहे. तर अल्पवयीन मुलीवर सोबत घडलेली अत्याचाराची घटना घृणास्पद आहे. या घटनेची दखल घेत बुधवार दिनांक वीस मार्च रोजी सायंकाळी कॅन्डल मार्च काढत या अमानवीय कृत्याचा व अशा गलिच्छ वृत्तीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. पीडित अल्पवयीन मुलीस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी बोटा ग्रामस्थांनी केली आहे.
यावेळी बोटा ग्रामस्थांसोबत पूजाताई सोनवणे, सुवर्णा तळपे, रोहिणी लामखडे, अर्चना वाघ वाघमारे, सुवर्णा शेळके, इतर महिला भगिनी तर बबन शेळके, उपसरपंच संतोष उर्फ पांडू शेळके, अमित शेळके, खंडू जाधव, अमित कुलकर्णी, शेखर काळेसह समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Bota.
एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी साकूर येथे जे बलात्कार प्रकरण झालं हे अत्यंत घृणास्पद आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही बोटा गावात कॅन्डल मार्च अ, चं नियोजन केलं होतं. खरं तर अत्यंत दुःख, बलात्कार करून तिला आत्महत्येची वेळ यावी असं होणं खूप अ, दुःखद आहे. याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे सगळे जमून या गोष्टीचा निषेध करत आहोत.
नागपूरमध्ये घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय असून एका शाळकरी मुलीवर अशा पद्धतीचा अतिप्र अतिप्रसंग करण्यात आला आणि या मुलीच्या इज्जतीला धक्का पोहोचल्यामुळे त्या मुलीने शेवटी आत्महत्या केली. ही घटना या परिसरातील फार भयानक घटना घडलेली आहे. आम्ही बोटा ग्रामस्थ या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आज त्यानिमित्ताने कॅन्डल मार्च काढण्यात आला. सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, बाळगोपाळ याच्यामध्ये सहभागी झाले आणि खऱ्या अर्थाने या साकूरच्या निर्भयाला न्याय मिळावा यासाठी हा कॅन्डल मार्च काढण्यात आला होता.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.